नमस्कार, मी sangita Mahajan स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मी आज कटोरी ब्लाऊज हा फ्रंटचा पार्ट मी तुम्हाला कशा पद्धतीने म्हणजे कटोरीला टोक येत असेल तर कशा पद्धतीने पॉईंट मायनस करायचा असतो ते शिकवते. मी इथे फक्त फ्रंटचा पार्ट घेतलेला आहे. दोन्ही फ्रंटचे पार्टला कटोरीला कसा म्हणजे टोक येत असेल तर कशा पद्धतीने मायनस करू शकतो ते मी आज तुम्हाला शिकवते. तर पहा, इथे मी अस्तर लावून घेतलेला आहे. आता जो आपण पार्ट कट केलेला आहे तिथून आपण अशा पद्धतीने आधी फोल्ड करून घ्यायचं आहे व मी सांगते त्या पद्धतीने पॉईंट अशा पद्धतीने टोकाच्या वरती मायनस करत जायचं आहे. इथे पहा, थोडासा किंचित आपल्याला जसं आपण पाठीला टक्स घेतो व मायनस करत जातो त्या पद्धतीने इथे आपण पॉईंट मायनस करायचा आहे. तर आधी आपण एक सरळ टीप मारून घेऊया. जसं आपण कटोरीला टीप मारतो त्या पद्धतीने टीप मारलेली आहे. आता पहा, इथे तुम्हाला टोक दिसत आहे. आता मी आधी मायनस केलेला नाही आहे पॉईंट, तर इथे कसं टोक दिसत आहे, तर हे टोक मायनस करण्यासाठी आपण काय करू शकतो, तर पहा मी पुन्हा एकदा तुम्हाला इथे आखून दाखवते. अशा पद्धतीने पॉईंट मायनस करायचा आहे. तर पुन्हा आपण टीप घेऊया अशाच पद्धतीने सरळ अगदी व पॉईंट मायनस मायनस करत जाऊया. मी मायनस करते पॉईंट, थोडासा किंचित थोडासा वरती पॉईंट येईल आपला, पण अगदी व्यवस्थित पहा. आता पॉईंट मायनस झालेला आहे. तुमच्या कटोरीला टोक जे दिसत होतं ते टोक दिसत नाही आहे. आता मी हा पार्ट आहे तो योगपट्टीला जोडून घेते. कटोरी अशा पद्धतीने योगपट्टीला जोडून घेत आहे. अगदी हळूवारपणे जो गोलाकार आकार असतो तो अगदी हळूवारपणे जोडत जायचं, कारण एखादी चुनी पडली तर तिथे कटोरा व्यवस्थित दिसत नाही. त्यासाठी जिथे आपल्याला अगदी व्यवस्थित काम करायचं आहे तिथे थोडासा वेळ देणं गरजेचं असतं. आता इथे तुम्ही इस्त्री करू शकता किंवा प्रेस करून घेऊ शकता किंवा आता मी ते क्रॉस पट्टी जोडून घेते. मी जशा पद्धतीने कटोरी मायनस ती म्हणजेच आपला जो मुंडा असतो आर्मोलला टक्स जसा येतो तो आर्मोलचा टक्स वजा केला आहे. परत आपला जो मेन टक्स असतो चेस्टचा तोही टक्स मायनस केलेला आहे व आपला जो वेस्टच्या साईडला म्हणजेच आपला जो मध्याच्या साईडला जो टक्स असतो तेही मायनस करून मग हा कटोरा काढलेला आहे. हा कटोरा जो आहे तो अगदी परफेक्ट बसतो, कुठेही क्रीज येत नाही किंवा जी मापं आहेत, जी मेजरमेंट मी तुम्हाला परवा शिकवलेली आहे त्या पद्धतीने ही मेजरमेंट टाकलेली आहे. तर अशा पद्धतीने हा कटोरा कट केलेला आहे.
तर आता मी हा जो पार्ट आहे तो जोडून घेतलेला आहे. आता मी पलटी करून तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीने हा आपला कटोरीचा पार्ट आहे तो तयार झालेला आहे. जास्त टोक आलं म्हणजे तो कटोरा खराब दिसतो. तर तुम्हाला जर अशा पद्धतीने जर टोक नको असेल किंवा कटोऱ्याला पॉईंट नको असेल तर तुम्ही अशा पद्धतीने पॉईंट मायनस करू शकता. पण एकेकांना खूप पॉईंट हवा असतो तर त्यांना तुम्ही तशा पद्धतीने ठेवू शकता. आता पहा इथे तुम्हाला दिसत आहे पण पॉईंट मायनस झाल्यामुळे टोक असा दिसणार नाही आहे. तर कटोरा घातल्यावर अगदी ब्लाऊज व्यवस्थित दिसेल पण तुम्हाला टोक असं जाणवणार नाही. अशा पद्धतीने हा फ्रंटचा पार्ट मी तुम्हाला जोडून दाखवलेला आहे. आता पुन्हा तिकडच्या साईडचा पार्ट आहे तोही एकदा तुम्हाला मी दाखवते की कशा पद्धतीने जोडलेला आहे. जर तुमच्या लक्षात येत नसेल, आला नसेल तर तुम्ही पुन्हा एकदा रिपीट करू शकता. पाहू शकता इथे मी कशा पद्धतीने हा पॉईंट जोडलेला आहे. मी मायनस करत जात आहे, पण आधी मी थोडंसं मायनस केलेलं आहे. जर आपल्याला लागलं तर आपण थोडंसं मायनस पुन्हा करू शकतो. तर आपण पाहू शकतो की कशा पद्धतीने पॉईंट मायनस केलेला आहे. आता एक्स्ट्रा थोडंसं किंचित आपल्याला खालच्या साईडला होतं ते मी कट केलेलं आहे इथे व हा पार्ट मी पुन्हा योगपट्टीला जो कटोरा आहे तो जोडून घेत आहे. तर पहा अगदी कटिंग परफेक्ट आहे, कुठेही कमी जास्त होत नाही व रिंकल्सही जे येतात की कटोरीच्या साईडला जे मुंड्याच्या साईडला चुन्या चुन्या येतात त्या चुन्याही येत नाहीत. अशा पद्धतीने अगदी परफेक्ट इथे कटोरी आलेली आहे. व आपली कटोरी पहा मध्याला असते, म्हणजे भरपूर जणांची कटोरी ही मध्याला असते, पण हा जो कटोरा आहे तो मध्य साईडला येत नाही. तर जिथे तुमचा आपला अपेक्स पॉईंट आहे तिथेच तुमचा हा कटोरा बसणार आहे. त्यामुळे तिरकं वगैरे होण्याची किंवा मध्येच कटोरा उभा राहण्याची अशी शक्यता असते, ती ह्या आपल्या मार्किंगमुळे किंवा ह्या आपल्या मेजरमेंटमुळे होत नाही. तर ही मेजरमेंट अगदी सुंदर आहे. जशी गारमेंटची रेडीमेड आपण कटोरीची ब्लाऊज तयार घेत असतो त्याच पद्धतीची ही मेजरमेंट शिकवलेली आहे. तर पहा इथे जो आहे तो आकार आहे तो तिकडच्याच साईडला टोक आलं पाहिजे, अशा पद्धतीने टीप घ्यायची आहे. ह्या साईडला टोक आलं नसलं पाहिजे, अशा पद्धतीने इथे टीप मारून घ्यायची आहे. आता ही एक फायनलची टीप मारते, म्हणजे आपली योगपट्टी जी आहे ती आपल्याला पुन्हा पलटी करून घेता येईल.
कुठेही सारखं कटिंग करावं लागतं ते कटिंग करावं लागत नाही. अगदी सर्व मापे अगदी परफेक्ट येतात, त्यामुळे मेजरमेंटही परफेक्ट टाकायला शिका. त्यामुळे आपलं शिवणं जे असतं ते अगदी व्यवस्थित होतं व कस्टमरचं जास्त करून तक्रार येत नाही. तर पहा किती सुंदर आकार आलेला आहे. टक्स मी दोन्ही मायनस केलेले आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व तसेच आता नवनवीन व्हिडिओ येत राहतील ते नक्कीच तुम्ही पहा. पहा टोक मायनस केल्यामुळं अगदी व्यवस्थित कटोरा दिसत आहे. जरी वन साईड दिसत असला तरी अगदी व्यवस्थित बसतो. Thank you.